हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणत असाल हे आता संध्याकाळी सात म्हणजे एवढ्या रात्री कुठे निघाले आहेत, तर हे टायमिंग संध्याकाळचं सातचं आहे आणि हा व्लॉग पण गुरुवारचा आहे. मी एडिटिंग करायला वगैरे थोडासा वेळ झाला आणि त्या दिवशी आम्ही निघालो होतो डी मार्टला. श म्हणजे घरातील सगळा किराणा वगैरे आम्हाला आणायचा होता, त्यामुळे आम्ही निघालो होतो. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता आम्ही डी मार्टमध्ये पोहोचलो होतो. तर मुलांचं वेगळंच असतं ट्रॉलीमध्ये वगैरे. आणि इथे माझी शॉपिंगही चालू झाली होती. सगळं मी बघत होते फिरून वगैरे की कसं आहे काय आहे किंमत वगैरे हे सगळं आपण बघून, म्हणजे डी मार्टमध्ये कसं होतं गेलं ना की आपण घ्यायला जातो एक आणि घेऊन येतो दुसरंच आणि जास्तीचंच घेऊन येतो. त्याच्यामुळे ना आम्ही मी असं सगळं बघ लिस्टच बनवून घेतली होती. कारण मी असे व्हिडिओ वगैरे बघितलेत ना, मी व्लॉग वगैरे कोणाचे बघते, तर त्यांनी पण असं सांगितलं होतं की डी मार्टमध्ये कधीही जाताना आपण लिस्ट करून जर गेलो तर आपल्याला खूपच सोपं पडतं. आणि इथे सगळं यांचं हेही बघत होते काय लागेल काय नाही असं सगळं चाललं होतं. आणि यांनी व्हिडिओ घेतलेला हे मलाही माहीत नव्हतं आणि त्यामुळे चला तर आता पूर्ण आम्ही शॉपिंग वगैरे म्हणजे बाजार वगैरे सगळाच किराणा संपला होता आमचा. होतं असं नॉर्मल सगळ्या गोष्टी, पण आता म्हटलं गेलो आहे तर सगळं घेऊनच यावं. आणि मुलांसाठी छोट्या मोठ्या वस्तू, तिचे कवर वगैरे, तिला पुस्तकं वगैरे मिळाली आहेत शाळेतून, त्याला कवर वगैरे लावायचं होतं आम्हाला, त्यामुळे ते घ्यायसाठी मेन तर आम्ही गेलो आणि घ्यायला गेलो एक आणि त्यासोबत हेही जे काम आमचं झालं. तर चला व्हिडिओ पूर्ण नक्की पहा.
तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही भा डी मार्टला जाऊन आलो. बाजार म्हणजे घरातला किराणा वगैरे भरायचा होता आणि परीसाठी पण यांच्यासाठी पण काहीतरी छोटी छोटी शॉपिंग होती, ते करायला आम्ही गेलो होतो. तर मी दाखवते आता तुम्हाला काय काय आणलं आहे. इथे साखर, पाच किलो साखरेचं आणलं आहे मी, म्हणजे पॅकेटच पॅकिंग पॅकिंगच घेतलं. मोकळी पण म्हणजे मोकळी पण होती, पण जाऊ दे म्हटलं पॅकिंगचं तर पॅकिंगचं ते मी घेतलं. आणि हृदयचं बघा इथं कसं चाललंय मस्ती.
तर साखर, निरमा, साबण वगैरे अगोदरचे आहेत म्हणून मी चारच आणले. आणि हे सुप्रीम सुप्रीमचे पाच. आणि इथं जिरे, मोहरी, लाल मिरची, हळद आणि मसूर डाळ अर्धा किलोच आणली, अगोदरची आहे अजून त्यामुळं. आणि मुगाची डाळ पण आहे अजून, गूळ आणि सोयाबीन वडी, शाबू एकसोचं ऑफर होती त्यामुळे मग मी दोन घेतले एकदम. हे दोन दोघांना दोन ब्रश आणि यांच्यासाठी ह्या हृदयसाठी परीसाठी चॉकोज आणि यांचा त्यांच्यासाठी चहापत्ती इलायचीची पावडर आणि तांदूळ घेतले, माचीस सरबाळा आणि यांच्यासाठी हे सेंटचं फॉग.
परीसाठी स्टेपलर, इथला क- पुस्तकांना कवर वगैरे लावायचा तो कवरचा रोल.
चार.
आम्ही खरं तर कवरचा रोल आणण्यासाठी गेलतो, पण एवढी सगळी शॉपिंग झाली, जाऊ दे म्हटलं आता गेलोय तर बाजार सगळं भरून घ्यावं म्हणून घेतलं आम्ही.
काढा हे लावलं.
हृदयचं कसं मध्ये लुडबुड चालली इथं काढा आता त्याला ते खाईपर्यंत त्याला काही दम निघणार नाही का नाही.
काढा की ह्याच्यातलं. काढा.
हा.
थांब काढूया.
काढा की.
आता खायचं तुला?
आणि हे हृदयला सॉक्स परवा आम्ही आणले होते, पण ते खूपच मोठे होते, त्यामुळे परत हे जरा लहान आहेत ते आणले आम्ही.
दुधासंग खायचं.
दोनचं तीनचं पॅक आहे वाटतं ही.
हम्म. आण बघू बरोबर आहे.
बरं आहेत ठीक.
घ्या घ्या घ्या.
हां, तीन पेअर आहेत. आणि बघा असा आमचा शेंगदाणे.
घ्या.
परीचं बघा, परी आज शाळेला जायला नको म्हणत होती म्हणून तिने आज मार खाल्लेला आहे आमचा.
हो. हो पप्पा मी काढा काढा
<laughs> त्याच्यानंतर तिच्या पप्पांनाही खूप टेन्शन आलं होतं.
काढा
पप्पांनी
काढा
थांब ना दादा.
काढा.
आता त्याला काढेपर्यंत दमच निघणार नाही.
परत उद्या खायचं, उद्या खायचं.
तुला काय बघूया आपण.
हां, परी आमची लय हुशार आहे. त्यानंतर मी ते सगळं आवरलं आणि किराणा वगैरे बा भरून ठेवला आणि परीने लावलं होतं इथे पप्पांना कामाला. मी स्वयंपाकाची तयारी करत होते, कारण यायला आम्हाला नऊ वाजले होते. त्याच्यानंतर मग आम- माझं इथं स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर परीने आता परीचे पप्पा आणि परीचं चाललं आहे पुस्तकांना कवर वगैरे लावायचं आणि परीने ह्या कामासाठी दोन ते तीन माणसांना कामाला लावलेले. हे आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
सर्व फाडून टाकला बघ ते.
आणि हं, बघा ह्यांची हृदयची आणि परीची कशी मस्ती चालते ती.
कशाला पडलं?
हे आगाव. ए हो का हो का तिच्या त्याच्याकडे बघा जरा, तो का त्याचे नखरे.
अरे.
ए नकट्या, ए नकट्या.
त्याच्याने चिटकत त्याच्याने चिटकत नाही, चिटकत नाही.
हो हो,
थांब जरा.
आगाव आहे नकट.
हो काय असायला बघ.
हां, बरोबर आहे.
ओ पप्पा.
इथे मी स्वयंपाक वगैरे उरकला आणि इथे आम्ही आलो होतो वर्षाताईच्या घरी. तर इथे हिने बघा कामाला लावलं होतं हिला. आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की.